श्री स्वामी समर्थ. या पाच चुका तुम्ही करू नका, नाहीतर घरात गरिबी येईल. नक्की ऐका. कित्येकजण नेहमी एक प्रश्न विचारत असतात सातत्याने, आम्ही देवाची आराधना करतो, प्रत्येक उपवास आणि उपाय मनापासून करतो, तरीसुद्धा बऱ्याच समस्या येत राहतात. काही केल्या आर्थिक समस्या संपत नाहीत. घरात आलेली लक्ष्मी काही केल्या घरात न राहता लगेच घराबाहेर जाते. घरात पैसा काही केल्या टिकत नाही. प्रत्येक कामात अडचणी येत राहतात. आपण रोजच्या जीवनात अशा काही चुका करत असतो, त्यामुळे आपल्याला खूप प्रमाणात समस्या निर्माण करत असतात. काही वेळेस अशा काही नकळत चुका होतात, त्यामुळे आपल्याला वास्तुदोष किंवा ग्रहदोषसुद्धा निर्माण होऊ शकतात, किंबहुना होतात. आपण सर्वजण आपल्या नशिबाला दोष देत राहतो की आपल्या नशिबात संपत्ती नाही, आपण कोणतेही काम हाती घेतले की त्याला यश येत नाही. सर्वांना माहीत असेल, माता लक्ष्मी खूप चंचल आहे. लक्ष्मी एका ठिकाणी जास्त काळ टिकत नाही. तसेच माता लक्ष्मी आपल्या घरी येण्यासाठी लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यावे लागते. माता लक्ष्मी एका व्यक्तीकडे जास्त काळ कधीच राहत नाही. ज्या ठिकाणी लक्ष्मीचा वास असतो त्या ठिकाणी सुख, समृद्धी, प्रसन्नता, वैभव, आनंद या सर्व गोष्टींचा वास असतो. आणि ज्या ठिकाणी माता लक्ष्मी नसते त्या ठिकाणी दरिद्रता, गरिबी या गोष्टींचा वास असतो. आणि हीच गरिबी, दरिद्रता आपल्या दुःखाचं कारण असते. आपण अशा काही चुका पाहणार आहोत ज्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी जास्त काळ टिकत नाही. त्यातील पहिली चूक म्हणजे ज्या घरात आई-वडिलांचा होणारा अपमान. ज्या घरात सतत आई-वडिलांचा अपमान होत असतो त्या घरात कधीच लक्ष्मी राहत नाही. ज्या घरात महिलांचा अपमान होतो त्या घरात सुद्धा माता लक्ष्मी राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे लोक बाहेरून घरात जातात अशा लोकांना सुद्धा बऱ्याच समस्या निर्माण होतात. कारण आपल्याला आधीपासून माहीत असेल, बाहेरून आल्यावर आपण हात पाय धुवायला सांगितले जायचे, कारण आपण बाहेर आल्यावर आपल्यासोबत नकारात्मक गोष्टी आपल्यासोबत येतात. सध्याच्या आधुनिक गोष्टींचा विचार केला तर आपल्यासोबत काही बारीक सूक्ष्म किटाणू आपल्यासोबत घरात येऊ शकतात. आपण सारखे आजारी पडू शकतो. त्यामुळे आपण बाहेरून आल्यावर आपण हातपाय नक्की धुवून घ्यावे, मगच इतर कार्य करावे.
तिसरी गोष्ट म्हणजे बाहेर जाण्यासाठी जी चप्पल किंवा बूट आपण घालतो ती घरात तशीच घालून येतो. यामुळे सुद्धा खूप समस्या निर्माण होऊ शकतात. लोक सतत आजारी पडतात. तसेच बरेच लोक पूजा करताना काही वेळेस आळस देतात, हे योग्य नाही. कारण आपले देवघर हे आपल्या घरातील सकारात्मक गोष्टीचे सर्वात मोठे केंद्र असते आणि आपण अशा ठिकाणी बसून जर का आळस देत असू तर त्याचे परिणाम योग्य होत नाही. स्वयंपाकघर हे आपल्या घराचे ऊर्जा स्रोत असते. आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा वास असतो. ज्या घरावर अन्नपूर्णा देवीचा वास असतो त्या ठिकाणी कधीही कुठल्या गोष्टीची कमतरता होत नाही. पण जर का घरातील स्वयंपाकघर अस्वच्छ असेल, ज्या घरात अन्नाचा अपमान होत असेल अशा घरात सुद्धा माता लक्ष्मी जास्त काळ राहत नाही. त्यामुळे आपले स्वयंपाकघर स्वच्छ आणि अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि शेवटची गोष्ट म्हणजे ज्या घरात स्वच्छता असते, आनंदी वातावरण असते, त्या घरात माता लक्ष्मीचे वास्तव्य अधिक काळ असते. त्याच उलट ज्या घरात सततचे भांडण होत असते, एकमेकांचा आदर होत नसेल त्या घरात लक्ष्मी कधीही जास्त काळ राहत नाही. मित्रांनो, या चुका नकळत तुमच्या हातून होत असतील तर या गोष्टीला आळा घाला, तुम्हाला नक्कीच याचा फरक जाणवेल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्र कुटुंब परिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. टीप: वर दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.